हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप मस्त जाऊ देत. आणि आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल अशी नवीन recipe घेऊन आली आहे, ती म्हणजे daal palak डिफरंट स्टाईलमध्ये आहे. तुम्ही पण करून नक्की पहा. चला मग त्यासाठी आपण आता सुरुवात करूया. पहिली इथं मी डाळ घेतली, यामध्ये तूर आहे, मूग डाळ आहे आणि चणा डाळ आहे, जे मी आता एक 2 ते 3 तास भिजवून घेणार आहे. आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर हे भिजत ठेवायचं आहे 2 ते 3 तासासाठी. जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढं चांगलं, म्हणजे डाळ शिजायला मदत होते, डाळ चांगली शिजते. त्यानंतर व्यवस्थित 2-3 तास झाल्यानंतर आता मी इथे कुकरला लावून घेणार आहे. त्याआधी मी हे धुवून घेणार आहे स्वच्छ, म्हणजे ते धुवून पाणी त्याचं काढून त्यानंतर इथे मी डाळ पुन्हा कुकरमध्ये घालत आहे. पाणी थोडंसं आपल्याला वाटत असेल तर आपण अजून ॲड करू शकतो. मला थोडंसं पाणी कमी वाटलं त्यामुळे मी अजून थोडं पाणी ॲड केलं. त्यानंतर इथं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला इथं हळद घालून कुकर लावून घ्यायचं आहे. कुकरच्या ॲटलिस्ट 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. मी इथं अर्धा चमचा हळद घातली. मिक्स करायचं आणि कुकर लावून घ्यायचा. मी इथं 2 ते 3 शिट्ट्या दिल्या आहेत कुकरच्या. त्यानंतर इथं मी पालक धुवून घेत आहे स्वच्छ. पहिलं निवडून घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे पालक. आता काय होतं की पावसाळा चालू आहे त्यामुळे बऱ्याच वेळा माती असते भाज्यांना. पालेभाज्या आपण मोस्टली धुवूनच घ्याव्या स्वच्छ. पालेभाज्या असू देत किंवा फळभाज्या असू देत, भाज्या ह्या नेहमी स्वच्छ धुवूनच वापराव्यात. त्यानंतर यातलं सगळं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आपल्याला. पालक स्वच्छ धुवून झाल्यानंतर निथळून घेऊन झाल्यावर आपल्याला आता थोड्या थोडं प्रमाणात घेऊन आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे.
मी इथे पालकाची पूर्ण एक पेंडी घेतली होती, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी बाकीच्या पुढच्या तयारीला लागते. त्यानंतर इथं मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी इथं बटर यूज करते आहे. बटरऐवजी तुम्ही तूप किंवा तेल देखील यूज करू शकता. मी इथं बटर आणि थोडंसं म्हणजे किंचित एक चमचाभर होईल एवढं तेल यूज केलं होतं. थोडंसं तेल ॲड केलं. आता हे व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी जिरं ॲड करणार आहे फोडणीसाठी. 2 छोटे चमचे मी जिरं घातलेलं आहे. व्यवस्थित मस्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडासा हिंग घालणार आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की नंतर आपल्याला यात हिंग घालायचं आहे. एक छोटा चमचा होईल एवढं हिंग घातलं आहे मी यात. बटरने पण खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही बटरने देखील यूज करून पहा, म्हणजे ट्राय करून पहा ही recipe खूप छान लागेल. त्यानंतर इथं मी लसूण घेतली आहे बारीक तुकडे करून. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गोल्डन फ्राय होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. लसूण व्यवस्थित भाजली गेली की आपल्याला यात बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. मी इथं 2 छोटे कांदे घेतले होते, की तुम्ही एक मोठा कांदा देखील यूज करू शकता. कांदा देखील व्यवस्थित गोल्डन फ्राय होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर, व्यवस्थित भाजला गेल्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो ॲड करायचा आहे. मी इथे एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. आणि मीठ आपल्याला ॲडजस्टमेंटनुसारच घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या ॲडजस्टमेंटनुसारच आपल्याला यात मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर इथं बारीक खिसलेलं आलं मी घातलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपल्याला आता यात मसाले ॲड करायचे आहेत. इथं मी काश्मीरी मिरची पावडर आहे ती मी इथं 2 चमचे ॲड केला आहे. त्यानंतर लाल तिखट 1 चमचा, किंचित अशी हळद म्हणजे अर्धा चमचा होईल एवढी हळद घातली आहे मी यात, कारण ऑलरेडी डाळ शिजवताना पण आपण हळद घातली होती. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मसाला व्यवस्थित शिजू द्यायचा आहे, म्हणजे कच्चेपणा त्यातला निघून जाईल. आणि गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अगदीही हाय फ्लेमवर आपल्याला हे करायचं नाही आहे, नाहीतर मसाला करपू शकतो. आणि तरी मसाला आपण म्हणजे लागतो, त्यामुळे थोडंसं 1-2 चमचे होईल, 2 छोटे चमचे होईल एवढं मी इथं पाणी ॲड केलं आणि आता हे कवर करून मी 5 मिनटं शिजू देणार आहे मसाला. एक 5 मिनटानंतर आपल्याला आता चेक करायचं आहे. मसाला मस्त म्हणजे पाहू शकता बटर सेपरेट झालेला आहे. अशा पद्धतीने आपला मसाला जो आहे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला आता चिरलेला जो पालक आहे तो ॲड करायचा आहे आणि पालक पूर्ण पहिला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पालक तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर आता हे या मसाल्यामध्ये आपल्याला पालक व्यवस्थित परतून घेऊन मस्त शिजवून घ्यायचा आहे.
हे मसाला आणि पालक व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला आता हे कवर करून ठेवायचं एक 10 मिनटं. 10 मिनटानंतर चेक करू शकता, मस्त असं पालक शिजलेला आहे. जर वाटलं की आपल्याला पालक शिजला नाही आहे तर अजून एक 2 ते 3 मिनटं आपण ठेवू शकतो. आणि आता माझा पालक व्यवस्थित शिजलेला आहे तरी मी एक 2 मिनटं ठेवणार आहे असं. त्यानंतर हे आता पाहू शकता मस्त असं शिजलं आहे मकमकीत. आता आपल्याला जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती घालायची आहे. अशा पद्धतीने मस्त अशी लुसलुशीत झाली पाहिजे डाळ आणि दाटसर ठेवायचं. जर तुम्हाला वाटत असेल की पातळ आवडत असेल तर तुम्ही तसं पाणी ॲड करू शकता त्यामध्ये. आता हे मिक्स करायचं आणि ते मी थोडं पाणी ॲड करणार आहे कारण खूपच दाटसर झाली होती. तर पाणी ॲड केल्यामुळे तुम्ही इथं मीठ पण चेक करू शकता. जर वाटलं तर आपण थोडंसं मीठ यामध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर आपल्याला चांगली उकळ येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने आपला daal palak, लहसुनी दाल पालक बनवून तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.